तू तीच आहेस भाग अकरा. प्रेम हा शब्द ऐकून भार्गव खरंच खूप शॉक झाला होता. त्याला इशिका आवडली होती, पण तिच्यावर प्रेम आहे का नाही त्याला माहीत नव्हतं. तो शांत उभा होता. इशिकाला त्याच्याकडून काहीच उत्तर मिळालं नाही. तिला ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती खरी झाली. तिला खूप रडू येत होतं, पण तिचे डोळे तिला साथ देत नव्हते. तिचं फक्त मन रडत होतं. इशिका तिथून पळतच निघून गेली आणि तिचं ते बोलणं जीविकाने ऐकलं. आता याबद्दल ती स्वतः भार्गवसोबत बोलणार होती. वेळ पडली तर आपल्या मुलीच्या प्रेमासाठी त्याच्याकडे भीकसुद्धा ती मागायला तयार होती. आरव कीर्तीचा हात पकडून तिला घेऊन आला. जो तो त्या दोघांकडे बघत होता. कीर्तीची खूपच धाकधूक वाढली होती. त्यात आरवच्या हातात तिचा हात बघून तिला खूप छान फिलिंग येत होती. दादा, आपली होणारी सन इन लॉ, गौरव म्हणाला. त्याने आरवला एका मुलीचा हात धरलेला बघितलं आणि अग्नेयला सांगितलं. हम्म. अग्नेयने त्या दोघांकडे बघितलं. या मुलीला मी आधी कुठेतरी बघितलं आहे, गौरव कीर्तीला बघून म्हणाला. त्या दिवशी एंगेजमेंट पार्टीमध्ये वेटर म्हणून होती ती, अग्नेय म्हणाला तसा गौरव चकित झाला. आरवला एक वेटर आवडली असे त्याचे हावभाव होते. वेटर असली म्हणून काय झालं? अग्नेय त्याचा चेहरा बघून म्हणाला. काही नाही. उलट या बाबतीत मला आरवचा अभिमान वाटला, गौरव हसत म्हणाला. अग्नेय पण गालात हसला. सर, प्लीज माझा हात सोडा. सगळे आपल्याकडे बघत आहे. माझ्यामुळे तुमची इमेज खराब व्हायला नको, ती खाली मान घालून म्हणाली. तू आता फक्त माझा विचार कर. बाकीचे काय बोलता, आपल्यासोबत बघून त्यांना काय वाटत असेल याचा विचार करू नको, आरव तिच्याकडे बघून म्हणाला. तिला त्याचं बोलणं कळत नव्हतं. तुम्ही काय बोलताय सर? मी फक्त, ती बोलता बोलता थांबली. तू फक्त माझा विचार कर असं बोललो, कारण आजकाल मी माझ्या विचारात फक्त एकच मुलगी आहे आणि तू तीच आहेस. माझं जग आता फक्त तुझ्याभोवती फिरतं. तुला बघताक्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो. मला तुला माझ्या आयुष्यात आणून तुझ्यासोबत एक व्हायचं आहे, आरव तिच्याकडे एकटक बघत मनात बोलत होता. सर, तिने त्याला आवाज दिला तसा तो भानावर आला.
सध्यापुरता मी तुझा हात सोडत आहे, तोही लोकांचा नाही, तुझा विचार करून. त्याने तिचा हात सोडला तसे तिचे श्वास नॉर्मल झाले. कीर्ती आणि आरव सोबतच होते. अंशूने त्या दोघांना बघितलं आणि तो हळूच कीर्तीच्या बाजूला जाऊन उभा राहिला. हाय. तो तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाला तशी ती दचकली. आरवने बघितलं आणि अंशूला बघून त्याने नकारार्थी मान हलवली. हा अंशुमन, माझा लहान भाऊ. आरवने ओळख करून दिली तशी ती हळूच हसली. माझी ओळख तर करून दिली, पण ही कोण तुझी ते नाही सांगितलं तू? अंशू दोन्ही भुवया आकसून म्हणाला. कीर्तीने आरवकडे बघितलं. आरवने तिच्याकडे बघितलं तशी तिने नजर फिरवली. अंशू त्या दोघांकडे संशयाने बघत होता. दादा, मला एक महत्त्वाचं काम आहे, ते मी करून येतो. तिथे थोडी ऑकवर्ड सिच्युएशन झाली म्हणून अंशूने काढता पाय घेतला. इशिका वॉशरूममध्ये आली. तिने आधी थोडं रन रडून घेतलं आणि आपला चेहरा पाण्याने धुतला. स्वतःला रिलॅक्स केलं. थोडासा मेकअप करून दोन मिनटं डोळे बंद करून शांत उभी राहिली. नंतर एक दीर्घ श्वास घेऊन ती परत बाहेर आली. इशू, कुठे होती तू? इशिका अबोलीजवळ येऊन उभी राहिली. मी इथेच होती, ती म्हणाली तसं अबोलीने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. भार्गवने इशिकाला बघितलं. आता पण ती त्याची नजर टाळण्याचा प्रयत्न करत होती. त्याची नजर तिलाच बघत होती. खरंच एका नजरेत कोणी कोणावर प्रेम करू शकतं का, यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. पण ती जे बोलली ते खरं होतं. तिचे डोळे खरं सांगत होते. त्याने एक सुस्कारा सोडला आणि दुसरीकडे बघायला लागला. प्रेम या शब्दापासून तो खूप दूर होता. अबोली, डान्स? अग्नेयने तिच्यापुढे हात केला तसा तिने त्याच्या हातात हात दिला. अग्नेय अबोलीला डान्स करायला घेऊन गेला. दीपक पण जीविकासोबत डान्स करत होता. हळूहळू सगळे कपल डान्स करायला लागले. इशिकाने तिरप्या नजरेने भार्गवकडे बघितलं तर एक मुलगी त्याला डान्ससाठी विचारत होती. ते बघून इशिकाच्या कपाळावर आठ्या पडल्या. पण त्याने नाही नाही म्हणून सांगितलं तेव्हा ती मुलगी नाराज होऊन गेली ते बघताच इशिकाने नाक मुरडलं. डान्स? आरवने कीर्तीला विचारलं. मला नाही येत, ती आवंढा गिळत म्हणाली. मी आहे ना, तू फक्त मला साथ दे. त्याने हात पुढे केला. मला खरंच नाही जमणार, ती घाबरत होती. मी शिकवतो तुला. त्याने तिचा हात पकडला आणि तिला सगळ्यांच्या मधोमध घेऊन आला. कीर्तीला तर घाम फुटला.
रिलॅक्स, आरव म्हणाला आणि तिचा हात आपल्या खांद्यावर ठेवला आणि आपला हात तिच्या कमरेवर. तशी एक सळसळती वीज कीर्तीच्या अंगातून गेली. त्याच्या खांद्यावर असलेला तिचा हात थरथर करायला लागला. आरवने ते बघितलं आणि त्याने मोबाईल काढून एक मेसेज केला. तशा तिथल्या सगळ्या लाईट डीम झाल्या. आता घाबरू नको, कोणालाही इतकं दिसणार नाही, आरव म्हणाला. आणि आरवचं बोलणं यामध्ये कीर्तीची धांदल उडाली होती. आता हळूहळू पाय पुढे मागे करायचे. तो तिला सांगत होता तशी ती करत होती. ती आता आरवच्या खूप जवळ होती. त्याचे गरम श्वास तिला कपाळावर जाणवत होते. आरव तर पूर्ण तिच्यात गुंतला होता. अबोली अग्ने एकमेकांच्या डोळ्यात बघत डान्स करत होते. दीपकच्या खांद्यावर डोकं ठेवून जीविका हळूहळू डान्स करत होती. गौरव आणि प्रिया एकमेकांना मिठीत घेऊन डान्स करत होते. सगळे आपापल्या पार्टनरमध्ये व्यस्त होते. इशिकाला एक दोन जणांनी विचारले, पण तिने नकार दिला. भार्गवचं लक्ष तिच्याकडे जात होतं. डान्स? भार्गवने इशिकासमोर हात केला. आधी तर ती चकित झाली. ती त्याला नाही बोलणार त्याआधीच त्याने तिचा हात पकडून तिला डान्स करायला आणलं. इशिका मात्र शॉक होऊन बघतच राहिली. ठीक आहे, प्रेम नाही करत मी, पण तुझ्यासोबत डान्स तर करू शकतो. प्रेम करणं ना करणं आपल्या हातात नसतं इशिका. मला थोडा वेळ दे विचार करायला, तो तिच्या कानाजवळ येऊन म्हणाला. इशिकाने लगेच दुसरीकडे चेहरा केला. भार्गवसोबत डान्स करताना तिचे हार्ट बीट्स वाढले होते. तो तिच्या इतक्या जवळ असूनही खूप दूर होता. इशिकाने हळूच त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. भार्गव तिला काहीच बोलला नाही. तिचं त्याच्यावर प्रेम होतं तसं, पण तिचा विचार करायला त्याला काही हरकत नव्हती. तो गालात हसला आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला. ते दोघं हळूहळू एकमेकांसोबत डान्स करत होते. दुसरीकडे कीर्तीने अजून मान वर करून आरवकडे बघितलं नाही. आरवने हळूच तिची हनवटीवर बोट ठेवून तिचा चेहरा वरती केला. दोघांचे चेहरे समोरासमोर आणि अगदी जवळ होते. एक दिन एक दिन तेरी राहों में बाहों में पनाहों में आऊंगा खो जाऊंगा. आरव कीर्ती त्या गाण्याच्या शब्दांनुसार डान्स करायला लागले. आजूबाजूचे त्यांच्यापासून थोडे लांब सरकले. हे दोघं पूर्ण एकमेकांमध्ये गुंतले होते.
आरवने तिला गोल फिरवून परत स्वतःकडे खेचलं आणि तिला कमरेत हात घालून वरती उचललं. तिचे दोन्ही हात त्याच्या खांद्यावर होते. त्याची नजर तिच्या नजरेला मिळताच तिने नजर खाली केली. आरवने तिला खाली उतरवलं आणि तिला गोल फिरवून तिच्या सपाट पोटावर एक हात ठेवून दुसरा हात आपल्या गालावर ठेवला. तो तिच्यामध्ये स्वतःला विसरून गेला होता. आजूबाजूला उभे असलेले सगळे थांबले होते, तरी त्या दोघांना समजलं नाही. अबोली तर शॉक होऊन त्यांना बघत होती. तिचा आरव इतका रोमॅन्टिक असेल असं तिला कधीच वाटलं नाही. ती त्याचं हे नवीन रूप बघत होती. घरातले सगळे त्या दोघांना बघून शॉकमध्ये गेले होते. नाईस कपल, भार्गव म्हणाला. त्याने इशिकाचा हात घट्ट पकडलेला होता. इशिकाने त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्या हातातून हात काढून घेतला. भार्गवने इशिकाकडे बघितलं, पण ती त्याच्याकडे बघत नव्हती, कारण तिला भीती वाटत होती की ती स्वतःवरचा कंट्रोल हरवून बसेल. तिला त्याच्यापासून लांब राहायचं होतं. गाणं संपल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या तसे आरव आणि कीर्ती भानावर आले. कीर्ती पटकन त्याच्यापासून लांब झाली. आरवने केसांमधून हात फिरवला. कीर्तीला तिथे उभं राहायला लाज वाटायला लागली. तशी ती पळतच तिथून निघून गेली. आरव काही बोलणार त्याआधी ती पळत गेली पण होती. कंट्रोल भाई कंट्रोल, अंशू त्याच्याजवळ येऊन म्हणाला. एक्सक्यूज मी, असं म्हणून आरव पण तिथून निघून गेला. अबोली तर अजून शॉकमध्ये होती आणि तिची नजर अजूनही आरवकडेच लागलेली होती. तिला विश्वासच बसत नव्हता की हा तिचाच मुलगा आहे आणि तोही इतका रोमॅन्टिक. आत्तापर्यंत तिने त्याचं हे रूप कधीही बघितलं नव्हतं. ती तर दोन्ही गालावर हात ठेवून एकदम चकित होऊन बघत होती. अग्नेयने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला भानावर आणलं. माझा मुलगा आहे, रोमॅन्समध्ये मागे कसा राहील? अग्नेय म्हणाला तसं तिनेही मोठे डोळे केले. आरवचं ह्या मुलीवर प्रेम आहे? अबोली डोळे मोठे करून म्हणाली तशी अग्नेयने मान हलवली. इशिका, भार्गवने तिला आवाज दिला. मी आलेच. त्याला काहीतरी बोलायचं होतं पण त्याआधीच ती तिथून निघून गेली. भार्गवच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो तिच्या मागे गेला. इशिका, एक मिनिट. ती पुढे चालत असताना त्याचा मागून रागीट आवाज आला.
आत्तापर्यंत मला इग्नोर करून जाण्याची कोणामध्ये हिंमत झाली नाही आणि मी इथे आल्यापासून तू सारखी मला इग्नोर करत आहेस, तो आवाज चढवून म्हणाला. त्याचा स्वभाव त्याच्या वडिलांसारखाच होता. मी तुम्हाला इग्नोर केलं नाही. मी तुम्हाला इग्नोर केलं नाही केलं त्याचा तुम्हाला काय फरक पडतो? असं म्हणून ती परत जायला लागली तसा त्याने तिचा हात धरून तिला आपल्याकडे जोरात खेचलं. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? पण तुला माझ्याबद्दल अजून जास्त काहीही माहीत नाही. मी कसा आहे, कोण आहे तुला काहीच माहीत नाही. माझं नाव भार्गव भारद्वाज आहे आणि माझ्या नादी कोणी लागत नाही, कारण की मी माझ्या रागावर कंट्रोल ठेवण्यात असमर्थ आहे. मला सांभाळणं खूप कठीण आहे. तू मला सहन करू शकणार नाही. त्याचे डोळे चिडलेले दिसत होते आणि त्या डोळ्यांनी तो तिच्या डोळ्यात बघून बोलत होता. प्रेमात खूप ताकद असते. तुमचा रागही मी सहज सहन करू शकते. फक्त मला एक संधी द्या. इशिका मागे हटणार नव्हती. इशिका, माझा राग सहन करणं इतकं सोपं नाही. आत्तापर्यंत माझ्या मॉमशिवाय मला कोणीही शांत करू शकलं नाही. तुला एक चान्स हवा आहे तर घे. मला सहन करण्याची हिंमत ठेव, कारण की मी बदलणार नाही. ज्या दिवशी तुला वाटेल की तुला माझा त्रास होत आहे त्या दिवशी तू माघार घेऊ शकते. तो म्हणाला तशी ती त्याच्याजवळ आली आणि त्याच्या नजरेला नजर भिडवली. इशिका रत्नपारखी इतकी कमजोर नाहीये. आपलं प्रेम मिळवण्यासाठी ती काहीही करू शकते आणि माझं हेच प्रेम तुम्हाला बदलणार याची मला खात्री आहे. ती म्हणाली तसा त्याने एक दीर्घ श्वास घेतला. तुला माहीत आहे, माझी मॉम पण तुझ्यासारखी इनोसंट आहे, पण माझा डॅड नाही. माझा डॅड माझ्यासारखाच रागीट आहे. तरीसुद्धा आत्तापर्यंत मॉमने त्याला सांभाळलं. तू मला सांभाळू शकशील? त्याने विचारलं. तुम्ही मला एक चान्स दिला आहे ना, मग मी सोडणार नाही. तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे, ती म्हणाली. ठीक आहे, उद्यापासून तू माझ्या ऑफिसमध्ये जॉबला यायचं, माझ्या नजरेसमोर राहायचं. तुला हे सगळं सहन करावं लागेल जे मी सांगेल. आणि तू प्रत्येक सिच्युएशनमध्ये न डग डगमगता उभी राहिली तर प्रॉमिस, मी तुझ्याशी लग्न करून तुला कायमचं आपल्यासोबत घेऊन जाईल, तो तिला म्हणाला. इशिकासाठी ही तिच्या प्रेमाची परीक्षा होती, ज्यात तिला पास व्हायचं होतं. आत्तापर्यंत कधी तिने हार मानली नव्हती आणि आता तर तिच्यासमोर तिचं प्रेम होतं जे मिळवण्यासाठी तिला प्रयत्न करायचे होते.
ज्या व्यक्तीवर प्रेम केलं तो वाईट नव्हता, पण रागीट नक्की होता. आणि या रागीट माणसाच्या आयुष्यात तिला स्वतःची जागा निर्माण करायची होती. त्याला त्याचा स्वभाव बदलावा लागेल आणि त्यासाठी ती वाटेल ते करणार होती. मी उद्यापासून तुमच्या ऑफिसला येईल. मला तुमचं चॅलेंज स्वीकार आहे. जर मी तुमच्या परीक्षेत फेल झाली तर ही इशिका रत्नपारखी तुम्हाला कधीच स्वतःचा चेहरा दाखवणार नाही. ती पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाली. ओके, मग उद्या सकाळी ठीक आठ वाजता ऑफिसला हजर राहायचं. मला उशीर करणारे लोक अजिबात आवडत नाही. बाय. असं म्हणून तो निघून गेला. तुम्ही मला एक चान्स दिला तोच माझ्यासाठी खूप आहे. आता तुम्ही बघा ही इशिका कशी तुम्हाला माझ्या प्रेमात पाडते ते. इशिका गालात हसत म्हणाली. प्रेम इतक्या सहजासहजी कोणालाही मिळालं नाही, मग मला कसं मिळेल? पण मी माझं प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्न नक्की करेन. त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. माझा जीवसुद्धा द्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. भार्गव भारद्वाज, सांभाळून राहा. तुमच्यावर फक्त या इशिका रत्नपारखीचाच हक्क राहणार आहे. तिने हसत स्वतःच्या डोक्यात टपली मारली. मला सहन करणं इतकं सोपं नाही आहे इशिका, म्हणून कुठलाही निर्णय घेण्याआधी मी कसा तुला कळायला हवं. माझी मॉम माझ्या डॅडच्या आयुष्यात आली, पण कधीकधी तीसुद्धा डॅडला कंट्रोल करू शकत नाही. तिलाही त्रास होतो. माझ्यामुळे पुढे जाऊन तुला काही त्रास व्हायला नको. भार्गव मनात म्हणाला.